आपलं Karjat News, बेधडक, निर्भीड आणि परखड.
कर्जत जिल्हा परिषद माणगाव वरेडी गट क्रमांक 11च्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या अधिकृत तरुण, तडफदार, सुशिक्षित महिला उमेदवार कॉम्रेड ॲडव्होकेट सौ कल्पना गोपाळ शेळके या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. त्यांच्या प्रचाराची जोरदार सुरुवात झाली आहे. या प्रचाराला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे secretary comrade Subhash Lande, advocate Santosh Johekar, पक्षाचे रायगड जिल्हा सेक्रेटरी ॲडव्होकेट गोपाळ शेळके हे प्रामुख्याने सहभागी झाले. या प्रचारादरम्यान ॲडव्होकेट सौ कल्पना गोपाळ शेळके यांना मतदारांचा मोठ्या प्रमाणात वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर मतदारांबरोबर संवाद देखील साधण्यात येत आहे.
माझे नाव कॉम्रेड ॲडव्होकेट कल्पना गोपाळ शेळके हे आहे. रायगड जिल्हा परिषद माणगावतर्फे वरेडी गट क्रमांक 11 येथून लढत आहे. मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने ही निवडणुका लढवित आहे. पाली भुतिवलीच्या धरणाचे पाणी जे काय वाया चाललं आहे, ते पाणी आपल्या मतदारसंघाच्या घराघरामध्ये कसे येईल याच्यासाठी मी प्रयत्न करीन. मतदारसंघाचे जे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न मी जिल्हा परिषदेच्या मिटिंगमध्ये आवाज उठून ते प्रश्न मी सोडवेन. माझी निशाणी विला कणीस आहे. बटन क्रमांक 5. तुमच्या एक मताने मी विजयी होऊ शकते, असा हा बहुमूल्य मत मला द्यावे ही नम्रतेची विनंती.
मी कॉम्रेड सुभाष लांडे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा राज्य सेक्रेटरी. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या कर्जत तालुक्यातील माणगावतर्फे वरेडी मतदारसंघातून आमचे कॉम्रेड गोपाळ शेळके, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे रायगड जिल्हा सेक्रेटरी आणि ज्येष्ठ नेते, यांच्या कन्या ह्या जिल्हा परिषद गटातून निवडणुकीसाठी उभे आहेत आणि त्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून उभे आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा शेतकरी, कामगार, कष्टकरी यांच्यासाठी सातत्यानं लढणारा, काम करणारा पक्ष आहे. कॉम्रेड गोपाळ शेळके त्यांनी आयुष्यभर त्यांच्या सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी सातत्यानं संघर्ष केलेला आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याच घरातली आमच्या कॉम्रेड ॲडव्होकेट कल्पना ह्यासुद्धा सातत्यानं विविध चळवळीमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. स्त्रियांच्या प्रश्नावर त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. जिल्हा परिषद गटातील आणि कर्जत तालुक्यातील प्रश्नाची त्यांना जाण आहे. त्या उच्च शिक्षित आहेत अशा काळामध्ये या निवडणुकीमध्ये उच्च शिक्षित आणि ज्यांना जनतेच्या प्रश्नाची जाण आहे असे उमेदवार निवडून देणं आवश्यक आहे. आता निवडणुकीमध्ये सध्या पैशाच्या जोरावर आणि वेगवेगळे पक्ष बदलणारे लोक या पक्षातून त्या पक्षात जाऊन निवडणुका लढतात. केवळ सत्ता मिळवणं हा त्यांचा उद्देश असतो. पण आमच्या ॲडव्होकेट कल्पना ह्या मात्र यांचा जमिनीवर आणि सामान्य नागरिकांशी सातत्यानं संबंध आहे. त्यांच्या प्रश्नाबद्दल त्या योग्य पद्धतीनं आवाज उठवणार आहे. जिल्हा परिषदेमध्ये आपण बघतो की वर्षानुवर्षे अनेक छोटे छोटे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित असतात. पैसे खर्च करून निवडून जाणारे लोक कुठल्याही पद्धतीनं सामान्य माणसाच्या प्रश्नावर सभागृहात आवाज उठवत नाहीत. परंतु आम्हाला अशी खात्री आहे की ॲडव्होकेट कल्पना हा निश्चितपणाने जर जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेल्या तर त्या गटातील सर्व प्रश्नाच्या संबंधाने योग्य भूमिका मांडतील, लोकांच्या प्रश्नाला न्याय देतील. कारण त्या कॉम्रेड गोपाळ शेळके यांच्या संबंध संघर्षमय आंदोलनाच्या साक्षीदार राहिलेल्या आहेत. त्यामुळं गोरगरीब आणि सामान्य माणसाचे काय प्रश्न असतात ते त्यांना माहिती आहे. कम्युनिस्ट पक्ष हा असा पक्ष आहे की या पक्षाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या पक्षामधले लोक निष्ठावान आहेत, हे कधीही पक्ष बदलत नाहीत. आणि 1952 पासून त्यांचं जे निवडणूक चिन्ह आहे विळा कणीस, हे 1952 पासून या पक्षाचं निवडणूक चिन्ह बदललेलं नाही. सगळ्या पक्षांचे निवडणूकचे चिन्ह बदलले पण कम्युनिस्ट पक्षाचं निवडणूक चिन्ह बदललेलं नाही. त्यामुळे ॲडव्होकेट कल्पना वांजळे या ज्या जिल्हा परिषद गटातून उभ्या आहेत त्यांचं निवडणूक चिन्ह विळा कणीस आहे. आपण विळा कणसाला मतदान देऊन त्यांनाच निवडून दिलं पाहिजे असं मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सर्व मतदारांना नम्रपणे आवाहन करीत आहे.
Aapla Karjat News YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.